मनापासून शुभेच्छा देतो आणि वसुबारसाच्या देखील शुभेच्छा आम्हा सगळ्यांच्या वतीनं आपल्याला या ठिकाणी देतो. दरवर्षी या कार्यक्रमाच्या निमित्तानं आपण येत असतो आणि जी एक परंपरा आहे, गाई एक श्रद्धास्थान म्हणून आपण परंपरा अनेक वर्ष जोपासलेली आहे, त्या परंपरेला अनुसरून हा कार्यक्रम इथं आपण घेत असतो आणि अनेक चांगल्या गोष्टी, नव्या गोष्टी या निमित्तानं गोकुळच्या माध्यमातून या जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांना संजीवनी देणारे निर्णय असतील, शेतकऱ्याला आधार देणारे निर्णय असतील, घेण्याची भूमिका प्रामुख्यानं आपण स्वीकारत असतो. गेल्या 4-4.5 वर्षामध्ये या गोकुळमध्ये गाईच्या दुधाला दरवाढ असू दे, म्हशीच्या दुधाला दरवाढ असू दे, ही सगळी दरवाढ देण्याची भूमिका आम्ही सगळ्यांनी घेतली. काटकसर करून हा गोकुळ शेतकऱ्याचा आहे, त्या शेतकऱ्याचा राहिला पाहिजे, कुठल्या एका व्यापाऱ्याचा होता कामा नये. ही भूमिका या 4.5 वर्षामध्ये आम्ही प्रामुख्याने सगळ्यांनी घेतली आणि म्हणून मालकी गोकुळची ही या गोकुळला अवलंबून असणाऱ्या शेतकऱ्यांची असली पाहिजे. ज्या आमच्या भगिनी दूध काढतात, म्हशीची गाईची निगा राखतात, ते खरे मालक असले पाहिजेत. या भूमिकेतून आम्ही सर्व संचालक मंडळांनी काम केलं. गोकुळ हा एकट्याच्या कुणाच्या मालकीचा न ठेवता तो खऱ्या अर्थानं लोकशाहीमध्ये सगळ्यांच्या मालकीचा करण्याचं काम या 4.5 वर्षामध्ये प्रामुख्यानं तुम्ही आम्ही सगळ्यांनी या ठिकाणी केलं. ठीक आहे, काही अडीअडचणी या सगळ्या गोष्टीतून मात काढून, ज्याचा उल्लेख आबाजींनी केला, मुंबईमध्ये एक जागा घेतली आपण, सोलरचा प्लांट उभा केला, आता त्याचे पैसे फिटून जातील. म्हणजे जे प्रकल्प या गोकुळमधून आपण घेतले ते गोकुळच्या हिताचेच घेतले, वैयक्तिक कुणाच्या हिताचे या ठिकाणी घेतले नाही. वैयक्तिक कुणाला कुणाचा जावई मोठा करण्याचं काम आम्ही 4.5 वर्षामध्ये केलं नाही. शेतकरी मोठा करण्याचं काम प्रामुख्यानं 4.5 वर्षामध्ये आम्ही सगळ्यांनी प्रामाणिकपणे या ठिकाणी केलं. आणि म्हणून आज देखील या सगळ्या पार्श्वभूमीवर काल सगळ्यांनी 2-4 दिवस याच्यावर चर्चा झाली. अरुणराव म्हणले तसं रविवारीच हा निर्णय 1 रुपये दरवाढ द्यावा ही भूमिका आम्ही सगळ्या नेते मंडळींनी चर्चा करून घेतली. गाईला म्हशीला 1 रुपये दरवाढ देत असताना पशुखाद्याच्या माध्यमातून देखील अनुदान वाढवण्याची भूमिका आम्ही घेतली. संस्थांना 10 पैसे कमिशन जास्त देण्याची भूमिका घेतली. हे सगळे निर्णय घेण्यामागचं कारण काय? आपुलकी आणि प्रेम हे संस्थेबद्दल आणि शेतकऱ्याबद्दल आमचं आहे. आणि म्हणून परवा देखील ज्याचा उल्लेख अरुणरावनी केला की इथं येणाऱ्या जनावरांना चारा देण्याची भूमिका सुद्धा घेतली, कारण की त्यांच्यावर अवलंबून हा गोकुळ दूध संघ आहे. आणि म्हणून आपुलकी आणि माणुसकी हे ठेवण्याचं काम प्रामुख्यानं आम्ही सगळ्या मंडळींनी केले. डिबेंचरच्या बाबतीत देखील मुश्रीफ साहेब असो, आमची चर्चा झालेली आहे. एक समन्वयाचा तोडगा उद्याच्या भविष्यकाळात कायमस्वरूपी काढण्याची भूमिका आमची सगळ्यांची या ठिकाणी असणार आहे, ज्याचा उल्लेख चंद्रदीप नरकेंनी केला. इन्कम टॅक्स भरून जर आपल्याला परवडत असेल, उद्या प्रोजेक्ट एखादा उभा करायचा असेल तर प्रोजेक्टसाठी वेगळा निधी काढून आपल्याला काय करता आलं तर या उद्याच्या भविष्यकाळात या जिल्ह्यामध्ये पुन्हा डिबेंचरचा विषय येणार नाही, या दृष्टीनं आम्ही पावलं उचलू, हा विश्वास या निमित्तानं मी आपल्याला या ठिकाणी देतो. परंतु आज ज्या काही गोष्टी घडल्यात, मला वाटतंय आबाजी जुलैच्या बैठकीमध्ये डिबेंचरचा विषय बोर्डात आला होता. बोर्डात कुणी विरोध केलता का? नाही ना, ते सह्या आहेत ना? हा, मग ते जाहीर करा सह्या केलेलं कुणी कुणी. हा, नाही, त्यामुळे माझा म्हणण्याचा उद्देश काय की ज्यावेळी बोर्डात निर्णय होतो त्यानंतर परत तिथं मान्य करायचा आणि मग त्या ठिकाणी दुसरी भूमिका घेणं संयुक्तिक नाही असं मला वाटतंय. तो भाग वेगळा असला तरी वसुबारसाच्या निमित्तानं या डिबेंचरवर सुद्धा कायमस्वरूपी तोडगा काढण्याची भूमिका आमच्या सगळ्यांची राहील, हा विश्वास या निमित्तानं देतो. आणि सदैवपणे हा गोकुळ दूध संघ हा शेतकऱ्याच्या हिताचे निर्णय घेणारा आजपर्यंत आम्ही गेल्या 4.5 वर्षात केलेला आहे, उद्याच्या भविष्यकाळात देखील या ठिकाणी करू ही ग्वाही देतो. आज वसुबारसाच्या निमित्तानं गाईचं पूजन केलेलं आहे. नरके साहेब, मी गाईसारखा नम्र वात्सलप्रिय असा आहे, तुमचं लक्ष नाही, हा भाग वेगळा. <laughs> त्यामुळं निश्चितपणे या निमित्तानं
कधी कधी गाय मारते.
आपण सगळं चांगली दिशा या गोकुळा देण्याचा प्रयत्न आपण सगळ्यांनी येणाऱ्या भविष्यकाळात करूया, एवढीच अपेक्षा व्यक्त करतो. दिवाळीच्या मनापासून शुभेच्छा या निमित्तानं देतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद माननीय सतेज पाटील साहेब. यानंतर वैद्यकीय.
गाय पूजनाच्या वसुबारसच्या निमित्ताने आजपासून आपल्या हिंदू संस्कृतीमधला सगळ्यात मोठा दीपावली सण आज सुरू झाला.
हो हो हो. आता गोकुळ मुंग्या वसुबारस.
याबद्दल दीपावलीच्या मनपूर्वक तमाम ग्राहकांना, तमाम दूध उत्पादकांना आणि तुम्हा सर्वांना मी मनपूर्वक शुभेच्छा देतो.
हां, बोला की. हां, काय? गोकुळ सभा, गोकुळ वसुबारस करायला, गोकुळ वसुबारस,
बंधू भगिनींनो, आताच अनेक वक्त्यांनी आपल्या मनोगतामध्ये आपल्या या गोकुळच्या प्रगतीचा आढावा ठेवलेला आहे आणि आज मी संचालक मंडळाचं मनापासून अभिनंदन करेन की म्हैशीच्या दुधामध्ये 1 रुपया दरवाढ, गाईच्या दुधामध्ये 1 रुपया दरवाढ ही 1 ऑक्टोबरपासून करण्याचा एक महत्त्वपूर्ण निर्णय घेतल्याबद्दल मी मनापासून त्यांचे अभिनंदन करतो.
गोकुळ वसुबारस प्रोग्राम.
त्याशिवाय 10 पैसे त्यांच्या व्यवस्थापन खर्चामध्ये संस्थेचा देण्याचा निर्णयही झाला आणि पशुखाद्यामध्ये 50 रुपये हा जो दर आहे तो कमी करण्याचा एक महत्त्वपूर्ण निर्णय घेतला. याबद्दल पुन्हा एकदा मी संचालक मंडळाचे मनापासून आभार मानतो. बंधू भगिनींनो, आपल्याला माहिती आहे की गेल्या 4-4.25 वर्षापूर्वी या संघामध्ये सत्ता ही आपली आली आणि गेल्या 4-4.5 वर्षामध्ये जवळजवळ गाईला 7 रुपये आणि म्हशीला 14 रुपये दरवाढ आपण दिलेली आणि आज 1 रुपयानं 15 रुपयाची दरवाढ होते आणि 7 रुपयाची दरवाढ ही 8 रुपये होते. म्हणजे पारदर्शी कारभार आपण करायला लागलो, काटकसरीचा आपण कारभार केला तर किती प्रचंड प्रमाणात आपण दूधवाढ धरू शकतो, त्याचा एक आदर्श आणि उत्तम नमुना या संचालक मंडळाने घालून दिलेला आहे. बंधू भगिनींनो, काही दिवस या डिबेंचरच्या प्रश्नावरून आपल्या जिल्ह्यामध्ये मतमतांतर झालेली आहे. मला आश्चर्य वाटतंय, काल जो मोर्चा काढण्यात आला, ज्यांनी 32 वर्ष या संघाचं नेतृत्व केलं, ज्यांनी ही डिबेंचरची पद्धत सुरू केलं, त्याच्या सुनबाई या मोर्चाचं नेतृत्व करत होत्या आणि त्याचं नेतृत्व करत होते 3 पराभूत झालेले माजी संचालक की ज्यांनी 5 वर्षामध्ये डिबेंचर्स हे कायम ठेवलेलं होतं. माझं मत काय की एखाद्या शेतकऱ्याने येऊन आपल्या व्यथा मांडल्या असत्या तर आम्ही समजू शकलो असतो की ज्यांनी 5 वर्षे सत्ता भोगली, डिबेंचर्स काढले आणि त्या त्या वेळा डिबेंचर्सला उत्तर देताना हीच भूमिका मांडली जी संचालक मंडळानं मांडली आणि पुन्हा आपण त्याचं हे करायचं, हा जो देखावा आहे किंवा हे आहे हे लोक ओळखून असतात. मी म्हणतो की एखाद्या संस्था संचालकाने आज माझी भेट घेतली आणि त्यांनी काही मुद्दे मांडले आणि मला ते पटले आणि मी 2 दिवस झाले याचा अभ्यास केला आणि मी दोन्ही तुमचे सीए आहेत त्यांना सांगितलं, आपण डिबेंचर्स काढतो आणि 7 रुपये 80 पैसे हे टक्के व्याज देतो.
आणि ते काही वर्षांनी ते CS मध्ये झाले की आपण 11% देतो आणि आयुष्यभर आपण त्याचं व्याजच देतो 11 आणि 7 80. हे कशासाठी आपण जोखीम पत्करालोय? कापडिया साहेब, त्यासाठी आपल्याला लागलं तर कर्ज काढू, एका वेळेला याचा अभ्यास करा. विनाकारण दरवेळेला हा मुद्दा करायचा, त्यांनी दरवेळेला एवढं चांगलं काम करायचं. अहो, काल गोकुळमध्ये येणं हे आमच्या हृदयावरचं ठेच आहे. एका जनावर घेऊन येणं, आता मोर्चा कसा काढला तर मी चंद्रदीप आणि बंटी पाटलांना दाखवून दिलेला आहे मागं मल्टी स्टेटच्या वेळेला मोर्चा काढणं आणि विनाकारण, म्हणजे माझं काय म्हणणं आहे की ह्याबद्दल चर्चा होऊ शकली असती. तर मी आज आपले अकाउंटंट कापडी, 2 सेना आणि आता बंटी पाटलांनी सांगितल्याप्रमाणे मी विनंती करतो तुम्हाला, अभ्यास करा आणि आता महिनाभरात खरोखरच नको असेल आपण पहिलं मत आजमावू, कारण काही लोक आले म्हणून लगेच काय आम्ही बंद करत नाही. आपण सभासदांना प्रत्येक संस्थेला पाठवू आपण की डिबेंचर्स घेतल्यामुळे हे तुमचा फायदा होणार आहे, डिबेंचर्स न घेतल्यामुळे संघाचा हस्त तोटा होणार आहे, करू आणि त्याचं मत आजमावू आणि ज्याचं मत जास्त असेल ते करून टाकू. परंतु आता विनाकारण दरवेळेला त्या डिबेंचर्सच्या मुद्द्यावर आपणच आरोपीच्या पिंजऱ्यात राहायचं हे कशासाठी आहे? आता 512 कोटीच्या ठेवी असताना का आता 512 कोटीच्या ठेवी कशासाठी आहेत? अनेक वेळा तुम्ही त्याचा खुलासा केला आहे की आपण ज्यावेळेला दूध वाढतंय त्यावेळेला पावडर आणि बटर करतो आणि त्यावेळेला त्याचा स्टॉक राहतं, त्याला दर येत नाही आणि दर नाही आल्यामुळे दुधाला तरी उत्पादकाला तर पैसे दिले पाहिजेत म्हणून आपण त्या ठेवी म्हणतो आणि पैसे देतो आणि ज्यावेळेला दर येतो त्यावेळेला विकतो आणि पुन्हा ठेवी ठेवतो. म्हणजे ती एक भांडवली म्हणजे वर्किंग कॅपिटल सारखं आपण ठेवतो, म्हणजे तो आपल्याला इकडे खर्च करता येत नाही. लागलं तर आपण NDDBचं कर्ज काढू, लागलं तर बँका देतील कमी व्याजानं, परंतु विनाकारण लोकांच्या गैरसमज हे एकदा अभ्यास करा. मला एक संचालक आले होते, अजितराव तुमचं त्यांचं बोलणं झाले म्हणून सांगत होते, म्हणजे तुमचं दोघं बोलणं झालं मी अक्षरशः धक्काच बसला मला. बाळासाहेब खाडे म्हणाले माझं आणि अजितराव यांचं बोलणं झालेलं आहे साहेब आणि आमचं एकमत झालंय. आता म्हटलं एवढं तज्ञांचं एकमत झालं असेल तर बंटी पाटील मी काय दुसऱ्या मला घालवायचे आहेत. तर माझं मत काय की एकदा तसे तज्ञ लोकांचं सुद्धा बोलवा, त्यांना त्यांची मतं घ्या, अभ्यास करा, हो संस्थेला कळवा, त्यांची मतं घ्या आणि एकदा एकदा याच्यावर पडदा पाडून टाका. म्हणजे एवढं आम्ही काटकसरीनं काम करायचं, सारखं त्या डायरेक्टरच्या मागं लागायचं. आणि एक आता म्हैशीसाठी 10,000 रुपये अनुदान किरीची बँकेत द्यायची गरज काय होती? म्हशीचं दूध वाढावं यासाठी तुम्ही 50,000 दिले, आम्ही 10,000 दिले, अनेक संस्था स्वतःचे पैसे देतात. आता झाले काय, मला आज जे लक्षात आलं ते की पूर्वी काय होतं, मापानं दूध घेत होते आणि त्यामध्ये वाढत होतं.
सांडून, हा सांडून आता काय झालंय, ते ॲक्युरेसी आले वाटतं आणि ते ॲक्युरेसी आल्यामुळे दूधच वाढला. मग ह्यांनी 10-10% जाहीर केला आहे. आता अजित तरकेच्या एका टीम जाहीर केलं 10, की मग त्याला दिल्याशिवाय मार्गच नाही. मग त्याला बसत नसला तर त्याला 10 द्यायलाच पाहिजे. आणि अशी स्पर्धा, अनिष्ट स्पर्धा सुरू झाली. यात काय राहत नाही म्हणून आता तुम्ही व्यवस्थापक वगैरे देताय. एकदा सगळा अभ्यास तुम्ही एक तिघा चौघांची तुम्ही समिती नेमा, सीएना घ्या, कापडीना घ्या, सगळ्या संस्थेना एकदा तुम्ही कळवा तुमचा फायदा काय, तोटा काय, आणि त्याची मतं आजमावा. आता असं म्हटल्यावरती माझी संस्था काय तुमच्यात आहे, तुमचे होईच म्हणणार. आता शेवटी काय नाही, मेजॉरिटी हाच महत्वाचा भाग आहे ना. हो, त्याच्या तज्ञांच्यावर चर्चा करू ना, सगळ्यांच्यावर चर्चा करू, परंतु एकदा हा निर्णय आपल्याला घ्यावा लागेल. आणि हा प्रश्न हा जो डिबेंचरचा आहे पुढच्या वेळेला उपस्थित होणार नाही याची काळजी तुम्ही सगळ्या संचालकांनी घ्या. आम्ही तुमच्या मागे उभा आहोत. आणि म्हणून आपल्या दूध संघाचे आता आपली आता हे सोडून डोक्यात काढू नका. हा मुद्दा गेला. आता मुद्दा आपला 25 लाख लिटर दूध संकलन करायचा. त्यासाठी आपण लाडका सुपरवायझर स्कीम काढल्या. अजून ते परिपत्रक निघालेलं नाही गोडबोले साहेब. आम्ही बँकेनं 2 म्हशीसाठी सगळं धोरण बदललंय. काही नाही, सुपरवायझर सही केली की 2 म्हशी, सुपरवायझर जबाबदारी भागवायची, भागवायची म्हणजे त्याला भागवायचं नाही. गोकुळच्या सुपरवायझर सही केली की 2 म्हशीचे पैसे आम्ही दिले. त्यानंतर आम्ही अण्णासाहेब पाटील महामंडळामध्ये अनेक सुधारणा केलेल्या आहेत, त्यांना 15 लाखा रुपयेपर्यंत देतोय आपण. आणि म्हणून मोठ्या गोट्याच्या मागे लागूच नका. तुम्ही 50-100 गाईवाला म्हशीवाला आणला का नाही, घोटाळा झालाच, तो गेलाच त्या बर्फीकडं चितपल्लीला, तो गेलाच पनीरवाल्याकडं. तुम्ही शेतमजूर आणि शेतकरी अल्पभूधारक यांना टार्गेट करा, त्यांना 2-2 1-1 म्हशी द्यायला लावा आणि आपण अनुदान देतो इतकं. आता माझं दूध किती झाले माहिती आहे बंटी साहेब? 280 लिटर रोज. रोज मी स्वतः रोज संध्याकाळी माहिती घेतो आणि व्हॉट्सअपवर म्हशी बघतो, ते पिल्ली बघतो आणि त्याला सांगितले रेड्या चांगल्या जपायच्या, म्हणून रेड्यांनी मारू नको रेडा, त्याला दूध घाल. तर याच्यात मनापासून आपण सगळ्यांनी एक मोहीम म्हणून आपण 25 लाख लिटर अजितराव करायचं आणि आनंदराव पाटील चोहेकरांच्या ह्या पुण्यतिथी जन्मकात्मी करता त्याला खरोखरच 20 लाख लिटरचं पूजन आपण कलश पूजन करायचं. हा निग्रह आजच्या दिवशी करायचा. आता इतकं उत्कृष्ट झाले म्हणा, आता जेवताना आम्ही लाभ घेऊ त्याचा.
म्हणजे हे पदार्थ सुद्धा आता काय झालंय, उपपदार्थाला दूधच नाही तुमच्याकडे, काय भय की नाही चौधरी, म्हणून आता त्यासाठी सुद्धा थोडं राखीव ठेवा. उपपदार्थामध्ये सुद्धा आपल्याला चांगला नफा आहे, त्याचं सुद्धा चांगलं प्लॅनिंग करा. दूध वाढवणं हा एकमेव मंत्र घेऊन आज जाऊया. आता बाकीच्या काही गोष्टीकडे लक्ष देऊ नका. लोक जाणून आहेत, दूध उत्पादक जाणून आहेत, काय करायचं त्यांनी ठरवलेलं आहे, तुम्ही चिंता त्याची करू नका. पुन्हा एकदा एका चांगल्या कार्यक्रमाला येण्याची संधी आपण दिली. आणि जो 1 रुपया दुधाच्या म्हैशीमध्ये आपण दरवाढ 1 ऑक्टोबर पासून केली, त्यानंतर 50 रुपये आपण पशुखाद्यामध्ये दर कमी केला, 10 पैसे व्यवस्थापन खर्चामध्ये वाढ केली. याबद्दल मनपूर्वक तुमचं सर्वांचं अभिनंदन करून मी आपली रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.